हॅलो, हाय, मी Sandhya Kulkarni. चला म्हटलं आज तुमच्याशी गप्पा मारूया. स्वयंपाक व्हायचा होता आणि तुमच्याशी गप्पा पण होतील, माझा स्वयंपाक पण होईल. नाही तर नुसत्या गप्पा मारणार आहे मी तुमच्याशी. आज रेसिपी तर काही दाखवायची नाही आहे मला, काही नुसत्या गप्पा मारायच्यात. पोळ्या लाटायच्यात माझ्या, बाकीचं कामं आवरले, आता पोळ्या लाटायच्यात. म्हटलं चला पोळ्या लाटता लाटता तुमच्याशी गप्पा होतील. आता पोळ्या लाटून घेते आणि भाजी चाललाय विचार, काय करायचं काय करायचं विचार करते काय करावं. भाजीचा मोठा प्रश्न पडतो खरं म्हणजे, रोज काय करावं काय करावं. आता विचार करून करून <laughs> त्याच्यापेक्षा म्हटलं आधी पोळ्या लाटून घ्याव्यात, मग भाजीचा निवांत विचार करता येईल काय करायची ती. आता पोळ्या घेते लाटून, आधी कणिक भिजवायची आहे. आज थोडंसं लवकर करते स्वयंपाक, कारण आज माझे कामं पटपट आवरले, जरा लवकर उठले आज, त्याच्यामुळे कामं जरा लवकर झाले. म्हटलं मग स्वयंपाक उरकून घेतला ना की मग जास्तीचं काही काम काढता येते, नाही तर काय होते स्वयंपाक राहिलेला असतो आणि जास्तीचं काम आपल्या त्याच्यात वेळ जातो आणि मग स्वयंपाक राहून जातो. म्हणून म्हटलं जास्तीचे काम थोडंसं काढायचं होतं, तर म्हटलं आधी आता स्वयंपाक उरकून घ्यावा आणि मग बसता येईल. जास्तीचं काम थोडंसं काढलं की मग होऊन जाते. काय होते, अधूनमधून थोडी साफसफाई केली ना की मग काही सणवार आले की एवढं जाणवत नाही, नाही तर मग काय होते <coughs> एकदमच मग सगळा पसारा निघतो. मग घरातलं पण हे काढायचं ते काढायचं ते काढायचं सणाला, कसं थोडं थोडं आवरत राहिलं ना आपल्याला आठवत नाही आणि आपलं काम पण होऊन जाते. खरं म्हणजे असा मी विचार केला, म्हणून मी नाही नेहमीच मी साफसफाई तशी मी नेहमीच करते, अधूनमधून करते. माझी तब्येत ठीक असली किंवा मग मला काम लवकर आवरलं किंवा मग दुपारी एखाद्या वेळेस कुणी नाही आलेलं नसलं, काही नाही नसलं, कोणी घरात कोणी नसलं की मग तेवढं आपलं होऊन जाते ना साफसफाई. अशी मधून मधून करते मी. मग सणावाराला फार नाही करावं लागत मला. हा, फळीवरचे भांडे वगैरे तर ते घासावंच लागतात, प्रश्नच नाही. पण डबे डुबे आणि फार मी ना डब्यांमध्ये काय करते, मी प्लॅस्टिकच्याच पिशवीत ठेवते. सगळं आणलं ना तर कॅरी बॅगच ठेवते मी, असं डब्यांमध्ये मोकळं करून काही ठेवत नाही स्टीलच्या डब्यांमध्ये. त्याच्यामुळे डबे आतून काही फार खराब होत नाही, ते घासावं लागतातच पण एवढे खराब होत नाही ते असे. नाही तर मग पोहे म्हणा किंवा आणखीन काही ठेवलं की मग ते सगळे लागते खराब होतं. पण तसे डबे माझे काही खराब होत नाही, कारण मी कॅरी बॅग तशाच्या तशाच ठेवते, त्याच्यामुळे ते काही डबे माझे खराब होत नाही. <clears throat> म्हणून कसं डबे स्टीलचे डबे असल्यामुळे पटकन निघतात घासणं वगैरे असलं तरी. आता म्हटलं पोळ्या लाटून घ्याव्यात आणि तुमच्याशी गप्पा माराव्या. थोड्याच करायचं आज स्वयंपाक, थोडाच आहे माझा, काही फार स्वयंपाक नाही आहे, दोघांचा स्वयंपाक आहे आज. पटकन उरकून घ्यावं स्वयंपाकाचं, म्हणजे मग दुपारचं काम काढता येईल.
असं वाटते मला. म्हणजे मग अजून काही एवढं ऊन नाही ना पडून राहिलं. ऊन पडलं ना की मग उन्हाळ्याची कामं हळूहळू सुरू करता येते, पण अजून ऊनच नाही आहे खरं म्हणजे. मधूनच थोडं ऊन पडते, थोडं आभाळ येते, असं वातावरण असल्यामुळे काय होते की उन्हाळ्याचे कामं पण नाही काही काढता येत. आणि माझं कसं असते, हळद तिखट मी घरीच करते, तिखट पण मी घरीच करते. आम्ही मसाला खात नाही ना, कांदा लसूण मसाला फार खात नाही. मग माझं लाल तिखट असते हिरव्या मिरचीचं, ते मी घरीच करते लाल तिखट. पण मागच्या वर्षी माझ्याच्यानं करणं झालंच नाही, मग ते विकतचं मला एवढं नाही आवडत, पण मग इलाज नव्हता त्याला, मग ते विकतचं वापरलं गेलं. यावर्षी म्हटलं करावं, पण ते काय होते सध्या अजून ऊनच नाही ना एवढं, असं काही मिरच्या वगैरे वाळवायला असं ऊन नाही आहे. ताकातल्या मिरच्या, दह्यातल्या मिरच्या थोड्या करायच्या होत्या, पण ते ऊन नसल्यामुळे असं काही करता नाही येऊन राहिलं सध्या. थोडंसं ऊन पडलं की मग हळूहळू हळूहळू काहीतरी सगळं असं करता येईल. मग कसं थोडं थोडं हे केलं ना की मग उन्हाळ्याचे कामं बाकीचे मग करता येतात, नाही तर मग सगळं हे पण करायचं आणि उन्हाळ्याचे पापड कुरड्या हे पण करा, मग ते सगळंच खूपच धावपळ धावपळ. काय होते, एक काम केलं की दुसऱ्या दिवशी थोडी तरी विश्रांती पाहिजे. मग लगेच दुसरं केलं ना की मग थोडा त्रास होतो, कारण जिनाचं हळ उतर, परत तेवढं इथे हटायचं करायचं, त्याचा त्रास होतो. त्याच्यामुळे मग एक कुठलंही काम केलं ना, एक वाळवणं केलं की मग एक दिवस आराम पाहिजे, मग दुसऱ्या दिवशी दुसरं, मग ठीक आहे असं. मग असं केलं की मग थोडंसं आपल्याही शरीराला आराम मिळतो. पापडाचं, उडदाचे पापड कसे असतात ते 2 दिवस 2 दिवस लाटले तरी काहीच हरकत नाही, भिजवून ठेवायचं, 2 दिवस लाटत राहायचं, 3 दिवस, त्याचा काही फरक पडत नाही. पण हे वाळवण कसं त्या दिवशी केलं गेलं पाहिजे ना, असं असतं. त्याच्यामुळे मग थोडा त्रास होतो, मग थोडासा आराम करायचा आणि मग करायचं असं. आता कणिक भिजून झाली, पोळ्याच लाटायच्यात, पटापटा पोळ्या लाटल्या ना की मग भाजीचं बघते काय करायची, आणि मग भाजी झाली की बघा उन्हाळ्याचं आपल्या घरातलं काहीतरी काम काढायचं. कपाटं आवरायचे, मधून मधून एकदा हात फिरवावाच लागतो सगळ्याला खरं म्हणजे. आणि ड्रॉवर कपाटं हे ते थोडेसे फार आवरले ना, आवरत राहिलं ना सारखं की मग काही जाणवत नाही. थोडंसं अधूनमधून जाळं काढायचं, मग काही जाणवत नाही एवढं काम, नाही तर मग ते खूप जाणवते सगळं एकदम. झाला आता उद्या गजानन महाराजाचा प्रगट दिन आहे, तिकडे पण जायचे, दाखवेल मी तुम्हाला तिथलं. आमच्या इथे पण छान मंदिर आहे गजानन महाराजाचं. आणि प्रगट दिनाला ना महाप्रसाद असतो सगळीकडेच. आमच्या इथे जितके गजानन महाराजाचे मंदिर आहेत ना तिथे सगळ्या ठिकाणी पिठलं भाकरी, ठेचा, कांदा, लोणचं असं असते. मग प्रत्येक म्हणजे जिथे जिथे गजानन महाराजाचे मंदिर आहे तिथे तिथे हाच प्रसाद असतो. काय काय का क्वचितच ठिकाणी मसाले भात करतात, नाही तर मग हाच भाकरी आणि पिठलं ह्या प्रसाद असतो.
काही काही ठिकाणी मग ठेचा वगैरे करतात, काही काही ठिकाणी नाही करत, नुसतं भाकरी पिठलं आणि शिरा वगैरे भाजतात, असा असा प्रसाद असतो, प्रत्येक ठिकाणी असतो. आणि इथे काय, इथे आमच्या गजानन महाराजांचं मंदिर आहे ना, तिथे कोणी असं देते, म्हणजे आपल्याला द्यायची असेल तर आपण ज्वारी वगैरे देऊ शकतो किंवा डाळीचं पीठ देऊ शकतो, आपण असं दिलं तरी चालते तिथे असं. तर तो आहे उद्या प्रसाद आहे तिथे, महाप्रसाद आहे. मुलीला म्हटले आता बघू काय करते, नाती यायचं आज मागे लागली होती यायचं म्हणून, ती आली की मग तिला पण घेऊन जाईल. इथे पण छान मंदिर आहे, मामध्ये दाखवलं होतं ते पण छान मंदिर आहे, मंदिरं छान आहे तिथे खरं म्हणजे. आणि इथे महाप्रसाद असतो, म्हणजे बऱ्याच ठिकाणी महाप्रसादच असतो आमच्या इथे, असं काही असलं की. आता बघा महाशिवरात्रीला मग इथे खिचडी असते साबुदाण्याची, मग त्या दिवशी नाही, मग दुसऱ्या दिवशी ना इथे महाप्रसाद असतो. दुसऱ्या दिवशी मग उपास मंदिरात बरेच जण जातात आणि उपास मग तिथे सोडतात महाशिवरात्रीचा असे. तर मी नाही जात शक्यतोवर कुठे, मी माझ्या घरीच सोडते उपास. पण आपण दर्शनाला जातो तर खिचडीचा प्रसाद मिळतोच तो सगळ्यांना, साबुदाण्याची खिचडी असते, ते सगळ्यांनाच प्रसाद देतात साबुदाण्याच्या खिचडीचा. चला आता माझी कणिक भिजवून झाली. काय होते तुमच्याशी गप्पा करता करताना माझा स्वयंपाक केव्हा होऊन जातो मला पण कळत नाही, आणि माझ्या गप्पा पण होतात, स्वयंपाक पण होतो, आणि मला आठवत पण नाही मी काम केलेलं पण मला आठवत नाही की आपण काम केलं म्हणून, असं होतं. चला आता पोळ्या लाटायच्या आहेत, पोळ्या लाटून झाल्या की मग भाजीचं बघते काय करायचं ते विचार करते थोडा. आता भाजीचं काय करावं चाललंय, आहे 2-4 भाज्या घरात, बघू काय करायचं काय करायचं चाललंय. चला आता पोळ्या घेते लाटून. स्वयंपाक कसं असते माहिती का, जास्त काम असलं ना की पटापटा पटापटा होते, थोडंच करायचं म्हटलं की मग वेळ लागतो, मग जाऊ दे करू नंतर, थोडं तर करायचं आहे, करू नंतर करू नंतर असं होते. आणि मग एखाद्याच मोठं काम असलं म्हणून नाही भरपूर करायचे, मग पटपट पटपट उरकून, आज भरपूर काम आहे मग पटपट उरका, असं होते.
त्याला पोळ्या लाटून झाल्या की झाली मग मी मोकळी. इथं भाजीचं कसं असते, आपण भाजी टाकतो ना तर मग भाजी टाकली एकदा, तिची शिजायला वेळ लागतो, तोपर्यंत आपण दुसरं काही करू शकतो. पण पोळ्यांचं कसं असतं, इथे उभं राहूनच पोळ्या लाटावं लागतात. त्याच्यामुळे हे काम जर पटकन उरकलं ना मग भाजी कशी भाजी कशी पण होते. आणि आमच्याकडे संध्याकाळी शक्यतो गरम गरम लागते, पण सकाळी कोणी नसते गरम खायला, घरात कोणीच नसते. मग ते करून ठेवायचं आणि मग ते नंतर आल्यावर खातात, असं असं असतं. संध्याकाळचं बरेच म्हणजे घरी सापडतात, मुलगा पण सापडतो आणि हे पण घरी असतात. त्याच्यामुळे मग संध्याकाळचं बऱ्याच वेळा थोडा उशिरा जर मी केला ना स्वयंपाक तर मग असतात घरी, मग होऊन जाते संध्याकाळचं. सकाळी सगळे घाई असते सगळ्यांची, त्यांची घाई, याची घाई, माझी घाई, असं होते. त्याच्यामुळे मग सकाळी मी करूनच ठेवते. आज थोडंसं लवकर करते कारण सगळं लवकर आवरलं माझं. आज खूप लवकर उठले मी, 4लाच उठले आज, त्याच्यामुळे आज सगळे लवकर आवरले माझे कामं. म्हटलं मग स्वयंपाक कशाला ठेवायचा ना, झालंय लवकर तर उरकून टाकावं पटकन स्वयंपाक, दुसरं काम करता येईल काहीतरी आपल्याला, म्हणून म्हटलं मग स्वयंपाक उरकून घ्यावा पटकन. आता स्वयंपाक उरकते म्हणजे मग बाकीचं बघता येईल काय करायचं ते. झालं आता पानझड होईल, कैऱ्या सुरू होतील, थंड सुरू होईल आता, जिकडे तिकडे थंड सुरू होईल. पण आमच्या इकडे काय झालंय, पाणी गढूळ येतंय की काय काय माहिती, पण सगळ्यांकडे कोणी ना कोणी कोणी ना कोणी आजारी येतं आमच्या इकडे. वातावरण इतकं हे झालंय ना आमच्या इकडे, प्रत्येक घरात कोणी ना कोणी आजारी, काही ना काही काही ना काही त्रास होतोय प्रत्येकाला. पाण्यात फरक काय माहीत नाही मला, पण सगळ्यांच्या घरी आजारी आहे कोणी ना कोणी. पाणी थोडंसं गढूळ येतंय म्हणताय, त्याच्यामुळे सगळेच आजारी आहेत, सगळ्यांकडेच काही ना काही काही ना काही त्रास होतोय. आणि हे वातावरणही थोडंसं जरा आहेच म्हणा, वातावरण आभाळ आहे, त्याच्यामुळे त्रास होतोच आहे सगळ्यांना. झाला आता गजानन महाराजांचा प्रकट दिन, त्याच्यानंतर मग महाशिवरात्री येईल, होळी येईल आणि गुढीपाडवा, झाले सण. मग अक्षय तृतीया, मग सण सुरू. मग काय 2 महिने काय, मे महिन्यात वगैरे एवढं काही नाही, अक्षय तृतीयाच असते फक्त.
बिग बॉस बघते मी, बघत नाही असं नाही, बघते, पण यावर्षी यावेळीच ना बिग बॉस मला असं फार बघा असं वाटत नाही, कारण खरं सांगू का, मला ते कंटेस्टंट कोणीच आवडलेलंच नाही आहे, त्यातलं कोणीच नाही आवडलेलं खरं म्हणजे. फक्त तो एक आहे, तो एक आवडला, बाकी बाकी मला आवडलं पण नाही आणि मी फार बघतच नाही बिग बॉस. काल पण खूप गोंधळ झाला त्या बिग बॉसमध्ये, ती आहे तिने खूप गोंधळ केला, धमकी वगैरे दिली म्हणतात तिने, त्याच्यामुळे खूप गोंधळ केला, तिला काढून टाकलं. 50 डेज मी बघते, बरेच कंटेस्टंट ओळखीचे आहेत त्याच्यामध्ये, ओळखीचे म्हणजे हिंदीतले आहेत ना, त्याच्यामुळे आपण त्याला ओळखतो. तर ते पण ते 10:30ला सुरू होते आणि 11:30पर्यंत असते आणि हे कसं 9:30ला संपते, मग त्याच्यामुळे थोडासा गॅप असतो. कधी ते पण कधीतरी आता सुरू झालं ना ते 1 तारखेपासून, ते पण कधीतरी बघितलं जाते. म्हणजे मराठी बिग बॉस काही फार मी नाहीच यावर्षी नाहीच बघून राहिले, मला नाही एवढं आवडून राहिलं, त्याच्यामुळे मी काही फार असं बघत नाही यावर्षी मराठी बिग बॉस. मागच्या वर्षी छान होतं आणि त्याच्यामुळे थोडी मजा यायची, बघायला मजा यायची. यावर्षी काय नाहीच एवढं काही खास नाही आहे बिग बॉस, त्याच्यामुळे मी बघत नाही. कधीतरी आपलं लावलं ना तर मग बघितलं ते, नाही तर नाही फार बघणार, मग क्वचितच बघते, सिरियल वगैरेच बघते मी, हे नाही बघत आता बिग बॉस. खेळण्याला थोडी मजा आणली नाही या लोकांना, तर मग बघायला आपल्याला बरं वाटते ना. ते सारखं तेच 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 तेच, काही नियम पाळणे नाही, काही नाही आपलं काही नाही असं, मग ते आपल्यालाही बघायला थोडंसं काहीतरी इंटरेस्ट वाटला पाहिजे ना बघायला. असं काही कलाकार यावर्षी करूनच नाही राहिले की आपल्याला थोडंसं बघायला काही इंटरेस्ट वाटला पाहिजे, असं काही नाही आहे त्याच्यामध्ये. मग ते नको वाटते बघायलाच, नको वाटते, नुसतं बोर बोर झालंय ते बिग बॉस. असं नाही तर बिग बॉस म्हटलं की मी हालत नव्हती तिथून, पूर्ण बघायचीच, मला आवडायचं, मला बिग बॉस पहिल्यापासून आवडायचं, पण यावर्षी नको वाटते ते बघायला. चला आता आज म्हणते आमची ज्ञानदा म्हणते आज यायचं आहे, आजीकडे यायचं आहे, पण तिचा क्लास असतो ना, ट्युशनला जाते, तर तिची ट्युशन आहे म्हणे 2-4 वाजता काहीतरी, मग 4 वाजता झाल्यावर कदाचित येईल असं वाटते मला. बघू काय करते ती. तिचं चाललंय मला आजीकडे सोडवा, आजीकडे सोडवा. सकाळी पण खूप ती रडत होती आजीकडे सोडवा म्हणून. बघू आली तर येईल ती, कारण तिला म्हटलं मी ये, गजानन महाराजांचा प्रकट दिन आहे तर ये म्हटलं प्रसादाला. त्यांच्या इथे ना अशी काही जवळपास मंदिरं नाही आहेत ना, तर म्हणून तिला म्हटलं ये प्रसाद आहे तर ये. आता बघू काय करते, येते की नाही माहिती नाही मला, पण म्हटली ती की तिचा क्लास झाल्यावर येऊ म्हणून. मग उद्या मुक्काम करायला आणि उद्या जाईल संध्याकाळी.
आता तिचं पण स्कूल चालू होईल, पहिल्यांदाच घालायचं आता स्कूलला तिला. मग कसलं एकदा पोरांच्या शाळा सुरू झाल्या ना की मग त्यांना कुठे जायला वेळ मिळत नाही, फक्त शनिवार रविवार असतो. आणि आजकाल पोरांचा अभ्यास एवढा झाला आहे ना की आईवडील त्या अभ्यासातच असतात, हे घे ते घे ते घे पोरांचं. आणि मग त्याच्यामुळे त्यांनाही विचारायला खरंच पोरांना अजिबात वेळ नसतो. तेवढं मोठं पाठीवर ओझं घ्यायचं, दिवसभर अभ्यास, परत घरी आल्यावर हा क्लास तो क्लास तो क्लास. आणि मग फक्त रविवार असतो, तर रविवारी गायन क्लास किंवा पेटीचा क्लास हे असे लावले तर ते रविवारी पण बिझी असतात बिचारे, ते पण त्यांना मिळत नाही खेळायला. पहिल्यासारखे खेळणे राहिले नाही, पहिल्यासारखा अभ्यास नाही राहिला, पहिल्यासारखं खरं सांगते पहिल्यासारखं काहीच नाही राहिलं आता. शाळेतही करा, क्लासमधून आलं म्हणजे शाळेतून आल्यावर क्लासला जा, असं पोरांना. इतके पोरं बिझी, एवढे लहान लहान मुलं पण एवढे बिझी झालेले असतात ना की आपल्याला पाहून असं वाटते किती खेळायचं वय आहे पोरांचं. आणि मग रिकामा वेळ असला तरी हे मोबाईल असतात, मग पोर बाहेर खेळणंच सोडून दिले. पहिले खूप खेळायचे मुलं, आता पोरांना हे खेळणं सोडूनच दिले. आणि मग पोरं घरी बसले, थोडासा जरी वेळ असला तरी मग मोबाईल घेऊन बसतात, असं होतं. त्याच्यामुळे खेळणं काही राहिलंच नाही पोरांना. पहिले लहानपणी किती आमच्या वेळेस किती छान छान खेळ असायचे, मैदानी खेळ, हे खेळ ते खेळ. आता नाही, पोरं कुठे जात पण नाही आणि खेळत पण नाही, आणि आईवडीलही पाठवत नाही त्यांना. खरं म्हणजे क्लास आहे, शाळा आहे, अभ्यास आहे, असं होतं. पण माझं म्हणणं तरी असतं असं की बा 1-1.5 तास तरी पोरांना खेळू द्यावं. आणि आपणही गार्डनला म्हणा, इथे म्हणा, असं कुठेतरी न्यावं पोरांना, खेळवावं. ते अभ्यास आहे ते करून ते पण कंटाळून जातात तो, म्हणून त्यांना कुठेतरी न्यावं, खेळू द्यावं, थोडंसं त्यांनाही मोकळीक सोडावी. हेच थोडं वय असते त्यांचं, एकदा मोठे झाले कामाला लागले की कोण खेळायचं म्हणते. बघा तुमच्याशी गप्पा चालल्या आणि पोळ्या झाल्या झाल्या, दोन एक पोळ्या राहिल्या, संपल्या म्हणजे पोळ्या करू. मग असं होते तुमच्याशी गप्पा करता करता माझा स्वयंपाक केव्हा होऊन जातो माझं मला पण नाही कळत, आणि माझा स्वयंपाक पण होऊन जातो. भाजी व्हायची आहे तर भाजीचा करते विचार बघू.
सकाळीच उठून सगळं देवाचं पण आवरलं गेलं, बाकीचं सगळं आवरलं गेलं. मॉर्निंग वॉकला मी जाते पण फार असे फिरत नाही, आता लवकर येते घरी, कारण अजूनही बाहेरचं वातावरण आणि माझी तब्येत अजूनही ठीक नाही आहे. खरं म्हणजे माझा घसा अजूनही दुखतोय, आवाज थोडासा बदललेलाच आहे, म्हणून मी काही फार अशी बाहेर फिरत नाही, लगेच घरी येते. जास्त नाहीच मी जात बाहेर. गेली की मी थांबत नाही, म्हणजे अशी पहिले कसं खूप मोठं वगैरे राऊंड मारायची, आता नाही, मी तेवढ्यापुरती फिरते आणि लगेच घरी येते. असं वाटते नको आणखीन काही तब्येत बिघडली म्हणजे घरातल्यांना कारण नको, त्याच्यापेक्षा नकोच ते बाहेर जास्त जाणं, म्हणून नाही जात. पटकन जायचं आपलं थोडंफार, असं फिरल्याशिवाय पण मलाही जमत नाही ना, थोडंफार का होईना फिरणं पाहिजे, म्हणून मी जाते आणि मग लगेच घरी येते मी, फार नाही फिरत अशी. हे ऊन पण असं खूप असं कडक ऊन पण नाही ना पडून राहिलं, असं कडक ऊन पडलं ना की थोडंसं जरा बरं वाटत, पण धड ऊन नाही धड थंडी नाही असं वातावरण झालं आहे बाहेरचं. आणि आमच्या इथे तर ऊन अजिबात जाणवतच नाही आहे, बिलकुल ऊन नसते. टेरेसवर जर गेलं ना तरच तुम्हाला ऊन दिसेल, नाही तर ऊनच दिसत नाही आमच्या इथे अजिबात. <coughs> टेरेसवर गेलं की मग मात्र भरपूर ऊन दिसते तुम्हाला, असं बाहेर कुठे गेलं की ऊन दिसतच नाही, उन्हाला जागाच नाही आमच्या इथे, असं झालंय. आज पाणी पण नव्हतं आलं, एक दिवस आड आमच्या इथे पाणी येते, आज पाणी पण नव्हतं ना, आणि त्याच्यामुळे माझे लवकर उठले आणि कामं पटापटा उरकले. खरं म्हणजे सगळे कामं माझे पटापटा उरकून घेतले, म्हणून मग स्वयंपाकच राहिलाय ना, मग हा पण उरकून घ्यावा, म्हणजे मग बाकीचं मला जास्तीचं थोडं काम काढता येईल, म्हणून मग मी स्वयंपाक पण उरकून टाकला. आता झाल्या माझ्या पोळ्या लाटून. नाश्ता असला की कसं होते माहिती का, नाश्त्यामध्ये वेळ जातो, सकाळी नाश्ता करायचा, मग त्याच्यानंतर परत नाश्ता थोडंसं पोटात पडलं की कंटाळा येतो करायचा, मग त्याच्यानंतर परत तो स्वयंपाक करायचा. हे आमच्याकडे नाश्त्याची सवय नाही ना, त्याच्यामुळे आम्हाला नाही जमत ते. एकदा स्वयंपाक करून टाकला आपला मोकळं झालं. नाश्ता आम्ही कोणी करत, हा कोणी पाहुणे आले तरच मग नाश्ता होतो, नाही तर नाश्ता होत नाही माझ्याकडे अजिबात. कारण मी पूजा झाल्याशिवाय खात नाही, हे मंदिरात असतात, पण नाश्ता नाहीच आमच्याकडे, नाश्ताच नाही करत आम्ही. पण मग ते कसं गॅसजवळ जास्त उभं राहिल्या जाते, नाश्ता करायचा त्याच्यामध्ये वेळ जातो, मग स्वयंपाक, मग परत ते भांडे घासा, परत बाकीचं सगळं आवरा आणि परत मग स्वयंपाकाची तयारी, असं होते.
हां, दुपारी काहीतरी केलंच जाते, चहासोबत मात्र काहीतरी आमच्याकडे लागते, तर ते करते मी आणि ते होत म्हणजे करावंच लागतं मला दुपारी थोडं. आता हे सध्याचं हे आहे म्हणून उन्हाळा आहे, थोडीशी थंडी आहे म्हणून मग झालं. हे झालं ना की आमच्याकडचं चहा पण बंद होतो. चहा हे एकटेच घेतात, कोणी घेत नाही. मग चहा पण बंद होतो. मग काहीतरी थंड लागते आम्हाला उन्हाळ्याचं दुपारी ती 2:30 3-4 वाजता. मग काहीतरी लस्सी, आईस्क्रीम किंवा मग ज्यूस हे प्रकार काही ना काही काही ना काही वेगळे वेगळे सरबत हे असं लागते आमच्याकडे. मी सगळं घरीच करते, लस्सी पण हे आईस्क्रीम सगळं घरीच असते माझं. मी दाखवाल आता ते एक एक रेसिपी तुम्हाला. जेव्हा आता उन्हाळा सुरू होईल ना तर माझं करणं पण होत जाईल आणि दाखवणं पण होत जाईल, तर दाखवून मी हे सगळं मग घरीच करते मी. शक्यतो बाहेरचं आम्ही कोणी नाही खात अशा वेळेस. सगळं झालं बघा, माझ्या पोळ्या मुरमुर पण गेल्या, पोळ्या झाल्या लाटून. आता काय भाजी करायची राहिली आहे, भाजी करते. थोड्याच होत्या पोळ्या की फार नसतात आमच्याकडे पोळ्या. वरण भात नाही शक्यतो रोज नाहीच, कधीतरी लावला जातो वरण भात. यांना म्हटलं तरच, कारण मी खात नाही, हा खात नाही मुलगा. यांना म्हटलं तर वरण भात लावला जातो. झाल्या पोळ्या लाटून झाल्या. आता बघते भाजीचं काय करायचं, नाही तर सरळ कांदा बटाटा करते आपला. बघा आता तुमच्याशी गप्पा पण झाल्या. बघा तुमच्याशी गप्पा झाल्या, माझ्या पोळ्या लाटून झाल्या. विशेष म्हणजे माझ्या गप्पा तुम्हाला आवडत आहे का हे मला कळवा, कारण काय होतं माहिती आहे का, माझ्या गप्पांचे विषय तुम्हाला आवडत आहे का हे मला कमेंट करून सांगा. मला देवाचं जास्त बोलायची सवय प्रश्नच नाही, मी बोलते देवाच्या विषयी जास्त, पण एरवी पण मी गप्पा मारते तर तुम्हाला आवडतंय का? माझ्या गप्पा तुम्हाला कशा वाटतंय? मी प्रत्यक्ष असं समजते की मी तुमच्याशी प्रत्यक्ष बोलतीये आणि या उद्देशाने मी गप्पा मारते. माझा स्वयंपाक होऊन जातो, तुमच्याशी गप्पाही होऊन जातात. खरं म्हणजे मलाही थोडंसं मनाला बरं वाटते की घरात कोणीतरी आहे, मी त्यांच्याशी गप्पा मारते, माझा स्वयंपाक चाललाय असं मला वाटते. तर हा माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, काय वाटला, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मला कमेंट करून सांगा. बाय.